मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625. डॉक्टर भानुदास डेरे स्कूलमध्ये 25वा वार्षिक क्रीडा महोत्सव अतिशय उत्साहात पार पडलाय. शाळेच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्तानं वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं गेलं. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्राध्यापक संतोष बोऱ्हाडे आणि संगम सेवाभावी संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांची उपस्थिती होती. तसेच संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, शाळेच्या प्राचार्या रेखा पवार, उपप्राचार्या गुंजाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन करून सरस्वती मातेला पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरुवातीला सर्व खेळाडूंना खेळाडू वृत्ती, प्रामाणिकपणा, खेळाचे नियम आणि शिस्त पाळण्यासाठी क्रीडा प्रतिज्ञा दिली गेली. त्यानंतर जिल्हा, विभागीय, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ठसा उमटवलेल्या खेळाडूंनी मयूर गुंजाळ याच्या नेतृत्वात क्रीडाज्योत शाळेतील मैदानामध्ये सहक्षेपित करून या क्रीडा महोत्सवाची सुरुवात झाली. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी विविध खेळांचं दर्शन आपल्या लयबद्ध लक्षवेधी आणि मनमोहक नृत्यातून सादर करत सर्वांची मनं जिंकली. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरले ते लॅवी लाईफ सायन्सेस या संस्थेचे संचालक आणि या क्रीडा महोत्सवाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर प्राध्यापक संतोष बोऱ्हाडे. त्यांनी आपल्या विनोदी तथा ओघवत्या वाणीतून विद्यार्थ्यांना वेगवेगळे उदाहरणं दिले आणि शालेय महाविद्यालयीन जीवनात प्रत्येक विद्यार्थ्यानं विविध खेळामध्ये सहभागी होणं किती महत्त्वाचं हे पटवून दिलं. तर शाळेची तुलना फर्ग्युसन महाविद्यालयाशी करून शाळेचा बहुमान वाढवला.
गप्पाचे काही काही विषय तुम्हाला बोलतं करण्यासाठी. हा, मला एक सांगा, विद्येचं माहेरघर कोणतं? अरे परत एकदा विचारतो, आता गप्पा मारायचं ठरलं ना आपलं. हो, मग आता कॉन्सन्ट्रेशन इकडे करा, इकडे इकडे करण्यापेक्षा जे तुम्हाला माहिती आहे तेच विचारणार, तुम्हाला माहित नाही असं कुठली गोष्ट विचारणार नाही. हा, परत एकदा मला सांगा, विद्येचं माहेरघर. परत एकदा सांगा, विद्येचे माहेरघर. ओके, आता माझा दुसरा प्रश्न, विद्येचे सासरघर. अरे विद्येचे सासरघर, करेक्ट, बरोबर आन्सर दिलेले आहे. बोला परत एकदा, संगमनेर. विद्याचं सासरघर काय झालं? संगमनेर झालं. अरे विद्या लहान, आता किती दिवस तिला बिगर लग्नाचं ठेवायचं? सांगा तुम्ही, विद्याचं माहेरघर जर पुणे होतं तर विद्या लहान होती तेव्हा पुण्यामध्ये होती. तिचं लग्न झालं, तिला डॉक्टर डेरे साहेबांनी संगमनेरमध्ये आणलं आणि संगमनेरमध्ये आणून विद्याला आपल्याकडे सासरी नांदवायला शेट्टी मॅडम, अंकिता मॅडम यांच्यासारख्या सासू मिळाल्या आपल्याला विद्येला. ओके, अंकिता मॅडम म्हटले असतील कमी वयात मी सासू झाले, पण विद्येच्या सासू झाल्या त्या, तर आनंदाचीच गोष्ट आहे. आपण विद्येला संगमनेरमध्ये आणलं आणि त्यांनी विद्येला खूप सुंदर प्रकारे नांदवायला सुरुवात केली आणि एक संगमनेरमध्ये एज्युकेशन सिस्टीम खूप चांगली आणली. आणि ह्या एज्युकेशन सिस्टीमकडे बघताना नक्कीच आनंद वाटतो. आणि काल मी पुण्याला असताना त्यांनी मला सांगितलं की उद्या लेक्चर आहे, मी आज सकाळी 4 वाजता उठून तुमच्यासाठी आलो का चला एवढ्या छान संस्थेमध्ये आपल्याला जायला मिळतं, हा आपला एक मानच आहे आणि आनंदाने मी आलो. आणि इथले मुलं पण खूप ऍक्टिव्ह आहेत की आता बघा, मी तुमच्याबद्दल काही बोलणार नाही हं. आता एवढं मला मोठं मान दिल्यानंतर मी तुमच्याशी गप्पा मारतो म्हटल्यानंतर तुमच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु एक जनरल बोलणार, तुम्ही कोणी मनाला लावून घेऊ नका, नाहीतर तुम्हाला असं वाटेल की मी तुम्हाला बोललो आणि तुम्ही नाराज होताल आणि परत म्हणताल सर की बोराडे सरांना बोलू नका, ते आम्हाला खूप झापतात आल्यावर. त्याच्यापेक्षा मी तुम्हाला बोलणार नाही. बघा, स्टुडंट आज स्पोर्ट डे, बरोबर? How to develop your personality? Tell me, what is the meaning of personality? What is the meaning of personality? झाले शांत. क्वेश्चन विचारू नका सर, बाकी काही करा. हा, what is the meaning of personality? I will tell you the meaning of personality in English, then I will talk with Marathi. Okay? What is the personality? P for pose and punctuality. Pose and punctuality means what? What is the behavior of you and what is the timing? Punctuality means timing, accuracy. E, efficiency. What is the efficiency? You are looking here and there. That is not good personality of you. You must concentrate here on the study, on sport, like this. What is the R? Response and responsibility. Response and responsibility. I'm talking with you and some child will chit chat each other. That is the not response. Okay. Madam has arranged program for you and you are looking here and there. You are not concentrated on your sports. That is the not your response. Okay. Yes, self-confidence, Atmavishwas.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांनी केलं. तर विद्यार्थ्यांना ज्या गोष्टींची जेव्हा गरज पडेल त्या सर्व गोष्टी पुरवण्याचं आश्वासन विद्यार्थ्यांना अंकिता डेरे यांनी दिलं.
तुमच्या पवार मॅमनी खूप एफर्ट्स घेतले यासाठी, तर तुम्ही एकदा सगळे thank you बोला त्यांना.
आणि इतकं छान बोर्ड डेकोरेशन आपलं पेडणेकर सरांनी केलंय. तुमचं स्पोर्टचं सगळं अरेंजमेंट अमोल सर आणि गायकवाड सरांनी कराटेचं डेमोचं केलंय आणि एकदम छान डान्स झाला. आमरे मॅम, thank you. तुमचे सगळ्यांचे खूप एफर्ट्स या मायक्रो मॅनेजमेंटमध्ये. I know आपण हे 3-4 दिवसापूर्वी ठरवलं की आपल्याला बाहेरच्या स्कूल सारखं अरेंज करायचंय. मी कारण नेहमी एकच विचार करत असते की माझी मुलं खुश राहिली पाहिजे. माझ्या मुलांना असं कुठेच वाटायला नको की ह्या स्कूलमध्ये हे होतंय, आमच्याकडे हे होत नाहीये, आम्हाला पण पाहिजे हे सगळं. त्यासाठी हे सगळं यावेळेस अरेंज केलेलं आहे. अँड I hope so तुम्ही या सगळ्याचा खूप आनंद घ्याल, छान स्पोर्ट्स खेळाल आणि स्पोर्ट्समध्ये तुमचा आणखी इंटरेस्ट वाढावा म्हणून हे सगळं अरेंज केलेलं आहे. आणि स्पोर्ट्समध्ये आता तुम्ही सगळे छान प्राईज मिळवा, जास्तीत जास्त मुलं इन्व्हॉल्व्ह होतील याचा प्रयत्न करा, कारण खूप कमी मुलं स्पोर्ट्समध्ये असतात, बाकीचे फक्त चेअरअप करायला असतात. सगळ्या गेम्समध्ये सगळ्यांनी पार्टिसिपेट करा, छान एन्जॉय करा. तुम्हाला आणखी काय पाहिजे असेल तर मला सांगा. And best luck.
क्रीडा शिक्षक अमोल भालेराव आणि प्रताप गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली बास्केटबॉलचा सामना प्रमुख पाहुणे, संस्थेच्या संचालिका, सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांसमोर खेळवला गेला. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा हा सामना सर्वांच्या डोळ्यांचे पारणे फेडून गेला. शेवटी डॉक्टर प्राध्यापक संतोष बोऱ्हाडे, संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिक्षक, विद्यार्थ्यांचे आभार कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षिका माहेश्वरी सरोदे यांनी मानले आणि कार्यक्रमाची सांगता झाली. या 25व्या वार्षिक क्रीडा महोत्सवाला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे, संचालिका अंकिता डेरे, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, प्राचार्य रेखा पवार, उपप्राचार्य गुंजाळ यांनी शुभेच्छा दिल्या.
For attending to this event.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक, प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका Pooja Mandhane यांनी केलं.
Your attendance made this occasion truly special and we are I am Maheshwari Sarode, got an honor to be part this wonderful event.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
On behalf of the institution, I would
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.